नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षामध्ये करता आले तर करून बघा हे कामं. जसे की कमी बोला, पण काहींना ते जमत नाही, म्हणजे मला पण ते जमत नाही. पण श्रीमंत व्हा, यात हे अटळ सत्य आहे की आपण श्रीमंत होऊ शकतो. आणि नाही म्हणायला शिका. कुठे केव्हा कसं म्हणायचं आहे ते तुम्ही बघा. पुस्तकामधून शिका, पुस्तकं वाचा. पटकन उत्तर अजिबात देऊ नका. स्वच्छ कपडे घाला, काळजीपूर्वक निर्णय घ्या, विचार करून घ्या. कमी प्रतिक्रिया द्या, कारण आपल्या प्रतिक्रिया लोकांना आवडतीलच असं नाही. कामावर लक्ष केंद्रित करा. काम म्हणजेच लक्ष्मी आणि लक्ष्मी म्हणजेच काम. ऐकून घ्या, म्हणजे श्रवणाची सवय लावा. वाद घालू नका, वाईट करू नका, जेवढं होईल तेवढं चांगलं करा. आणि सर्वात महत्त्वाचं, जास्त विचार तर करूच नका, कारण आपल्या कर्मावरच आपलं भविष्य उभारलं आहे. धन्यवाद.